त्यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी आहे ती पुण्यातून. Pune महानगरपालिकेनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला नोटीस पाठवली आहे. दोन दिवसात बावीस कोटींचा कर न भरल्यास कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. कर न भरल्यास जप्तीची कारवाई करू असा या नोटीसीतून सांगण्यात आलेला आहे. पालिकेनं दीनानाथ रुग्णालयाला आता अल्टिमेटम दिलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या अडचणी संपताना दिसत नाहीत. Pune महानगरपालिकेची आता नोटीस, काय अधिक माहिती?
नक्कीच हेमाली, आपण जसं बघतोय की Pune महानगरपालिकेने पुन्हा एकदा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला नोटीस पाठवलेली आहे. ती नोटीस अशा संदर्भातली आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जवळपास सत्तावीस कोटी कर हा बाकी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती Pune महानगरपालिकेने आज त्यांना नोटीस बजावलेली आहे. खरं तर त्यांनी त्या नोटीसमध्ये असं देखील सांगितलेलं आहे की पुढच्या दोन दिवसात जर बावीस कोटी रुपयांचा कर, जो सत्तावीस कोटींपैकी बावीस कोटी रुपयांचा कर जर भरला नाही तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती जप्तीची कारवाई देखील होईल. खरं तर एका पत्रकार परिषदेमध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाला विचारण्यात आलं होतं की तुम्ही न्यायालयात गेला होता का या संदर्भामध्ये, तर त्यावरती त्यांनी काहीही स्पष्ट नाही वक्तव्य केलं.
हम्म.
त्याच्यावर त्यांनी फक्त असं उत्तर दिलं की प्रत्येकाला हक्क आहे, लोकशाही आहे म्हणून आम्ही न्यायालयात गेलो. तर आता यावरती रुग्णालय प्रशासनाचं काय उत्तर असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हेमाली.
हम्म, हम्म. धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.